Hello, good morning students. Today we are going to learn how to self introduction, how to give. म्हणजे पहा, आपण एखाद्या वेळेस परिचय द्यायला जातो ना, आता बरेच मुलांनी कसं आहे, भरपूर डिग्र्या घेतलेल्या आहेत. डिग्र्या घेतल्यानंतर जेव्हा ते नोकरीसाठी अप्लाय करतात आणि परिचय द्यायला जातात, म्हणजे मुलाखत द्यायला जातात, मग त्यावेळेस काय होतं सर, भरपूर घाबरून जातात. घाबरायचं नसतं. Self confidence is most important on this time. मित्रांनो, आत्मविश्वास सर कसं ठेवा? आता मी तुम्हाला काय महत्त्वाच्या अगोदर ट्रिक सांगतो. जेव्हा आपण इंटरव्ह्यूला जातो का नाही, तर त्यावेळेस काही ट्रिक्स आहेत महत्त्वाच्या. बघा, आता ऑन the spot त्या ठिकाणी कोणता निर्णय घ्यायचा हे फार महत्त्वाचं आहे. घाबरायचं नाही बरं. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो माझ्या मित्राचं. तो म्हणला, सर मी एकदा इंटरव्ह्यूला गेलो होतो, लेखी परीक्षेत चांगले मार्क घेतले. इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर आता मधामध्ये समजा 4-5 असे माणसं बसले आहेत, साहेब लोक बसले असतात. मग तो बिचारा गेला इंटरव्ह्यूला, गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काहीच नाही, सगळं पास झालं लेखीमध्ये, फक्त तोंडीमध्ये त्याला पास व्हायचं होतं. आणि साहेबांनी काय केलं, तो बिचारा गेला आणि मधात गेल्या गेल्या त्याला म्हणले, साहेब काय म्हणले साहेब माहिती का, ते असं म्हणलं, sir may I coming sir? Yes yes coming. आल्याबरोबर त्याला साहेब म्हणले, एक जण तिथले लय चारच लोक असतात, जा बरं म्हणे बाहेर हे शिपाई बसलाय त्याला बोलून आण. ते बिचारा गेला बाहेर, बाहेर कोणीच नाही. गेला इकडे पाहायला तिकडे पाहायला, पुन्हा आला, सर मला कोणीच नाही. अरे बाळा म्हणजे तू मोठा साहेब व्हायलास आणि तुला साधं शिपायला बोलवायचं माहित नाही. इथं बेल होती, बेल वाजल्यास त्याला सांग जा म्हणा, your fail, काढून टाकलं त्याला. मग त्यानं दुसरा अनुभव सांगितला. मग म्हणलं, अरे एवढे अनुभव का सांगतो बाळा? म्हणले सर मला सांगते ना तू. मग तुम्हाला असं दुसऱ्या असंच पास झालो, पुन्हा गेलो मध्ये. साहेब लोक तिथे लय हुशार असतात. तुमच्यामध्ये कोणता गुण आहे, कसा तुम्ही ऑन the spot निर्णय घेता, it is most important point. मग त्यांनी सांगितलं, सर काय सांगितलं, आता टेबलावर असे बारीक बारीक मधात गेलो, मी I come in sir म्हणलं, ते म्हणजे कमिंग म्हणली. त्याने काय केलं, असे कागद अशी एवढे छोटे छोटे एवढा त्याने टेबलावर ठेवले त्याचे आणि तो फॅन जोरात चालू होता. त्यानं काय केलं, जे त्याच्यावर जी अशी बेल होती का बाजूला ठेवली एक समजा डस्टर वगैरे, आणि ते कागद लागले भरभर उडायला. अरे म्हणजे हे कागद जमा कर, कागद जमा कर. ते बिचारे बॅग असे आवरायले, पळाले इकडे तिकडं आणि कागद धुवून राहिले फोटो इकडे त्या रूममध्ये सगळे पसरले. साहेब म्हणले गेट आउट. म्हणलं काय झालं मग, मला समजलं नाही. अरे म्हणलं बाबा त्या ठिकाणी तुला ऑन the spot decision घेता आलं का? तुझं अगोदर काम होतं जायचं, फॅन बंद करायचा आणि कागद जमा करायचे. जर तू नुसता फॅन जरी बंद केला असता जाऊन, तर त्या साहेबांनी तुला सिलेक्ट केलं असतं. म्हणजे असे उदाहरणं असतात मित्रांनो. आणि जेव्हा आपण मुलाखतीला जातो ना, तर घाबरून जायचं नाही. Self confidence is most important and on the spot decision हे पण घेता आलंय. पहा मित्रांनो, हे तुम्हाला ट्रिक सांगितलं मी. ऑन the spot म्हणजे त्या ठिकाणी आपण कसं सजग असलं पाहिजे. कोणताही प्रश्न काय विचारतात ते. तुम्ही एखाद्या मोठा अधिकारी होऊ लागले आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला निर्णय क्षमता जर तुमची चांगली नसेल, तर तुम्हाला ते समोरचे अधिकारीच पास करता येईल अगोदर. बघा, पहिली गोष्ट आहे, Who are you? आता तुम्ही कोण आहात? समजा आपण गेलो मधामध्ये इंटरव्ह्यूला गेलो आणि जाताना पहिली गोष्ट आपले हावभाव चांगले ठेवा. असं बसले साहेब, असं बसले, असं बसले, ते साहेब लोक कॅन्सल कर, गेट आउट म्हणतो, गेट आउट. म्हणजे आपले हावभाव व्यवस्थित, असं जसं मी कसं नॅचरल बोलतो, नॅचरल बोला, नॅचरल. आता मी तुम्हाला बघा, मी तुम्हाला ऑन the spot शिकवत असताना सुद्धा एकदम रिलॅक्स बोलायचं, काही फरक पडत नाही. तुम्ही मुलाखतीला गेले ना, जाऊ द्या ना, पण आपल्या दिमाखामध्ये त्यांचं प्रेशर घेऊन आपण त्यांना सांगायचं नाही. आता मग काय म्हणतील ते, समजा पहिला प्रश्न असतो, Who are you? I am किंवा ॲम. फ्लुएंटली बोलायचं असेल, I am Suresh असं म्हणा. थोडक्यात जास्त अघळपघळ जास्त बोलायचंच नाही, शॉर्टकटमध्ये आपली माहिती द्यायची. नंतर काय म्हणतात ते बघा, दुसरा प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, Where do you come from? तुम्ही कुठून आलात? I am from Parbhani, I am from Pune, असं काय पण सांगा. म्हणजे शॉर्टमध्ये, जास्त त्यांचा वेळ पण घ्यायचा नाही, VIP लोक असतात ते. पुढचा मुद्दा आहे, What have you studied? तुम्ही काय अभ्यास केला, म्हणजे तुमचं शिक्षण किती झालं आहे सांगायचं. I am MA B.Ed in English. Profession असेल एखादं, समजा कॅम्प्युटर केलं असेल, कॅम्प्युटर मग सांगायचं ना आपल्या इंग्रजी म्हणून त्याला पटकन सांगायचं, माझं कॅम्प्युटर झालंय, माझं BSc झालं, BSc computer झालं, BSc agri झालं, जे काय असेल सांगायचं आणि थोडक्यात सांगायचं फटकन. म्हणजे आपला जेवढा मुद्दा आहे ना महत्वाचा, त्यांच्या पण आपण जेव्हा सांगतो ना, जेव्हा आपण आत्मविश्वासाने बोलतो, confidence is most important in your life. मित्रांनो, आत्मविश्वास अशी एक चीज आहे की जरी येत नसेल तरी आपण त्या ठिकाणी आत्मविश्वासानं बोललो तर त्या साहेबाला कळतं, अरे it is very nice. दुसरा मुद्दा आहे, Who are you as a professional? पहा, तुम्ही व्यावसायिक म्हणून कोण आहात? आता मी सांगतो ना, I am a teacher. तो सांगाल I am, एखादा अगोदर कुठे मॅनेजर असेल, मी त्या बँक, समजा एका बँकेत मॅनेजर होतो किंवा कोण सांगलं तू माझा, किंवा एखाद्या कंपनीमध्ये हेड ऑफिसर होतो, असं काहीतरी जे असेल ते सांगा. अगोदर जे आपण अनुभव घेतला ना कामाचा, तो आपल्याला त्या ठिकाणी सांगायचा आहे. महत्वाची गोष्ट, जर काही मुलं नवीन असतात मग त्याला सांगायचं I am fresher, असं त्याला सरळ सांगून टाकायचं. म्हणजे मित्रांनो, एकच लक्षात ठेवा की आपण इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर स्वतःचा परिचय देत असताना कधीही घाबरायचं नाही. Confidence is most important, मी तुम्हाला सांगत असतो. आणि दुसरी गोष्ट महत्वाची, इंटरव्ह्यूला जाण्याच्या अगोदर तुम्हाला प्रॅक्टिस करणं महत्वाचे आहे. Practice makes man perfect. आपण इंटरव्ह्यूला जात असताना अगोदर काय करा, आरशा पुढे उभे राहा आणि हे काय जे मुद्दे आहेत ना याचा अगोदर थोडा अभ्यास करा. काय हे जे मुद्दे आहेत ना महत्वाचे, हे मुद्दे तुम्ही लिहून घ्या आणि याचा अभ्यास करा. याची एवढी माहिती कमीत कमी कमीत कमी एवढी माहिती आपल्याजवळ पाहिजेच. आणि अशा प्रकारे मित्रांनो इंटरव्ह्यूला गेल्यानंतर बिनधास्तपणे जायचं, एकदम पद्धतशीर टापटीपणे जायचं असतं. Thank you for watching. धन्यवाद.